कोकणचा दहावीचा निकाल 99.01% लागून 9 विभागीय मंडळातून कोकण राज्यात अव्वल ठरलाय. रत्नागिरी जिल्ह्यातून 17,786 विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8,731 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींचं प्रमाण 0.73% अधिक वाढलेलं आहे. तर विद्यार्थ्यांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 98.66% असून विद्यार्थिनींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे 99.39% आहे.
आज या ठिकाणी आम्हाला खरोखरच कोकण विभागीय मंडळाला दहावीचा निकाल जाहीर करताना खूप आनंद होत आहे, कारण गेल्या 12 वर्षाची परंपरा यावर्षी देखील आपण कायम राखलेली आहे आणि राज्यामध्ये दहावीमध्ये सुद्धा आपण अव्वल आलेलो आहोत. या निकालाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर एकूण आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधून 17,786 मुलं बसली होती आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून 8,731 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या जिद्दीतून, अभ्यासातून हा निकाल खरोखर 99.01% लागलेला आहे आणि 9 विभागीय मंडळामध्ये कोकण विभागीय मंडळ हे अव्वल ठरलेलं आहे, प्रथम क्रमांकानं आलेलं आहे. याच्यामध्ये मुली आणि मुलांचा निकालाचा जर विचार केला तर मुली ह्या 0.73% मुलांच्या पेक्षा पुढे आहेत. मुलांचे उत्तीर्णतेचे जे प्रमाण आहे ते 98.66 आहे आणि मुलींचं प्रमाण आहे ते 99.39% आहे. आणि मागील वर्षीच्या निकालाच्या तुलनेमध्ये या वर्षीचा निकाल हा 0.9% वाढलेला दिसून येतो.